T Balaji news.
या महागाईच्या काळात संसार करणं सोपं आहे का? पै पैचा हिशोब ठेवावा लागतो, काटकसर करावी लागते, वेळेला स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कुटुंबाचा विचार करावा लागतो. वाटलं होतं अच्छे दिनवाल्यांना निवडून दिलं की आमच्या गृहिणींचा विचार केला जाईल, पण कसलं काय हो. घरोघरी गॅस दिले म्हणे आणि गॅसच्या किमती वाढवून ठेवल्या, त्याचं काय? महागाई वाढली त्याचं काय? मागच्या वेळेस चूक झाली आणि पश्चातापाची वेळ आली. ज्याचा आवाज दिल्लीत काय साध्या गल्लीतही पोचत नाही त्याला निवडून दिलं आणि त्याने आमच्या सोलापूरचं वाटोळं केलं. यावेळेस मात्र मी अच्छे दिनवाल्यांना फसणार नाही, दाढीवाल्या बाबाला तर अजिबात मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं सोलापूर परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
सोलापूर लोकसभा काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ आदर्शनगर येथे कॉर्नर सभा झाली. त्यावेळी व्यासपीठावर आमदार प्रणिती शिंदे, अभिषेक कदम, यशोदा चिंता, नागप्पा मंथा, अन्नपूर्णा कोनापुरेसह मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी आमदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाले की, विडी उद्योग व यंत्रमाग उद्योग सध्या धोक्यात आहे. सोलापूर शहर संपूर्ण विकासापासून वंचित राहिला. भाजप सरकारने 5 वर्षात शहराचा विकास केला नाही. याला कारण भाजप आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपवरचा रोष दाखवून द्यावा. तो रोष काँग्रेसला मतदान करून दाखवण्यात येण्याचे आवाहन आमदार शिंदे यांनी केला.
की मागच्या 5 वर्षाखाली तुम्ही एका मोदी बाबाला बघून मतदान केलं आणि सगळ्यांनी भाजपला मतदान केलेलं 5 वर्षाखाली. त्या ताई हसतायत, हिला कसं माहिती? काही जणींनी केलं असेल भाजपला मतदान, कारण का मोदीजींनी तुमच्या समोर एवढे वचन ठेवलेलं की काय 15 लाख जमा करू, महागाई कमी करू, अजून काय काळं धन परत आणू, नोकरी देऊ 2 कोटी वगैरे, आणि तुम्ही सगळे 4-5 वर्ष थांबलात. आता तुमच्या खात्यात 15 लाख जमा झाले झाले? महागाई कमी झाली का? पेट्रोल डिझेल एवढं महाग, सिलेंडर 950 रुपये सिलेंडर.
सर्व वाढच आहे. बरं, रेशन दुकानात माल मिळत नाहीये, रॉकेल पण मिळत नाही, बंदच आहे. आणि विडी कामगार कोण आहे तुमच्यापैकी? वा, सर्वात जास्त त्रास नोटबंदी आणि मोदी सरकारचा विडी कामगारांना झाला, कारण का आठवडा मजुरी बंद झाली. आपला माणूस ज्यांनी आपल्या सोलापूरसाठी एवढं काम केलंय, शिंदे साहेब असताना, काँग्रेस असताना कधी तुमच्या बिडीची मजुरी थांबलेली का? बंद झालेली कधी? कधी रॉकेल बंद झालेलं? कधी रेशन दुकान मध्ये माल बंद झालेला? उलट दिवाळी, दसरा, ईदचा आम्ही साखर पण द्यायचो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज पाणी किती दिवसाआड मिळतं? 8 दिवसाआड. एवढी वाईट परिस्थिती कधी झाली होती? आमची सत्ता होती तेव्हा जास्तीत जास्त 4, बघा मी 4 म्हणते, तुम्ही 3 नाही, जास्तीत जास्त किती गरमी असली, किती गरमी असली तरी आम्ही तुम्हाला 3-4 दिवसात पाणी द्यायचो.
त्यावेळी आदर्शनगर भागातील नागरिक व युवक व महिलांची उपस्थिती होती.